नमस्ते सर, तुमचा परिचय द्या एकदा.
नमस्कार. माझं नाव विनोद नामदेव जाणार, राहणार नरसोडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
सांगलीमध्ये. आज आपण ज्या बागेत उभा आहे सीताफळाची, व्हरायटी कोणती?
हो. ही बाळानगर.
बाळानगर. आणि किती वर्ष झाले सर?
ही 6 वर्ष पूर्ण झालेली.
6 वर्ष पूर्ण झाले. आज पूर्ण महाराष्ट्रात महिनाभरापासून पाऊस चालू आहे, बरोबर?
हो.
आणि पाऊस आत्ताही चालू आहे, आपण उभं आहे तरी.
होय.
तर एकंदरीत आता सेटिंग चालू आहे तुमच्या बागेची, बरोबर ना?
हो.
आणि आपण 2 वर्षापूर्वी तुमचा व्हिडिओ आपला एक 2 का 3 वर्ष झाले म्हणजे हा बरोबर.
ऐक, हे चौथं वर्ष आपण वापरतोय आता.
त्यावेळेची कंडिशन मध्ये परत गॅप आणि आता परत सुरुवात, याच्यामध्ये तुमचे फायदे आणि तोटे आणि आलेला अनुभव हा आपल्या शेतकऱ्यांसंग बोलायचा.
होय. नाही, ही रिवर्स आलंच नाही त्या दिवसापासून, डेव्हलप होतच गेले.
बर, हा,
आणि ह्या वर्षी तर मला सेटिंगला वगैरे काही दमवलं नाही.
काहीच नाही,
नाही, एका स्प्रे मध्ये सेटिंग झाले. फ्लावर सेटिंगचा जो एक स्प्रे घेतला, हा ॲडव्हान्स फ्लावरचा, त्याच्यातच सेटिंग झाले.
सेटिंग झालेलं. हा, ॲडव्हान्स फ्लॉवरचा, बरोबर. म्हणजे आज जर बघितलं तर साधारण पूर्ण याला बऱ्यापैकी माल लागतोय, नवीन पण निघतोय, बरोबर नाही?
होय होय, पाऊस चालू आहे.
आणि पाऊस चालू आहे, जर म्हणजे प्रतिकूल परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पूर्ण, बरोबर नाही? तर आता याच्यामध्ये जर 3 वर्षाचा अनुभव तुमचा, चौथं वर्ष आता येईल, पूर्ण झाडं किती?
पूर्ण झाडे इथं 1800.
1800. आणि 18 झाडांचं सेटिंग खोड जर बघितलं, बघा हे कसं वाटतंय, एकदम चोपड आहे.
ह्या वर्षी 4 आणे खर्च करून तुमचं सगळं NPK वगैरे वापरूनच माल आलाय.
म्हणजे चारानेच खर्च आहे, 1 रुपया खर्चच नाही.
4 आणे खर्च केला, 1 रुपया खर्च केला नाही.
NPK मध्ये काय काय ग्रेड वापरले गेले जे आपल्या बायोमधले?
NPK मध्ये 50-50 वापरले, 0 50 50, 0 0 72, परत ना 60-20 वापरले.
हा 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 बर, हा बर. मला सांगा, इथून मागं तुम्ही वॉटर सोल्युबल वापरत होता आणि सॉईल पण देत होता, तर ह्या वर्षी काय वेगळा अनुभव आला?
होय, वापरतो. नाही, वॉटर सोल्युबल वापरतो तेव्हा सेटिंगला दमवत होतो, पण ह्या वर्षी काय नाही, एवढ्या टेम्परेचर मध्ये पण सेटिंग झालेलं आहे त्याचं.
दमायचं म्हणजे मे मध्ये सेटिंग झाला पाहिजे, नवीन फुल निघते, कळी आत्ता भरपूर आहे, शिवाय संततधार पाऊस चालू आहे.
हो, कळी भरपूर टाकलेली आहे.
एक म्हणजे दिवस असा नाही का पाऊस नाही. साधारण किती दिवसापासून पाऊस चालू असणार?
पाऊस आता 20 दिवस झाला चालू आहे.
20 दिवस झाले पाऊस चालू आहे.
होय.
परत 20 दिवसापासून सूर्यदर्शन पण नाहीये, तरी झाडाची जर कॅनोपी ग्रोथ पाहिली तर काय वाटतं?
नाही नाही, हे बरोबर व्यवस्थित आहे सगळं, एवढं काय अजून किडीवा नाही, काय नाही.
हा, आता साधारण किती फळ आहे एका झाडासाठी?
एका झाडावर तसं काय काय झाडावर 50 आहेत, 60 आहेत, 20 25, सरासरी 30 35 25.
सरासरी 30-35 फळ आणि सेटिंग नवीन, बरोबर?
होय, तेवढे आहेत आता. अजून नवीन सेटिंग आहे, कळीत आहे, सगळं आहे अजून.
बर, मग आत्ताचा ह्या वर्षीचा SBT बरोबरचा प्रवास काय वाटतो तुम्हाला? काय काय ट्रीटमेंट केली, कशी कशी केली, बेसल डोस मध्ये काय वापरलं गेलं, काय
अजून बेसल डोस घालायचा आहे, घातलाच नाही, तोवरच साईज झाले आमची आता.
घालातच नाही? बर, हा, अच्छा,
मग घालायचा नाही आता विचार करतो या.
नाही घालावं तर लागणार आहे, कारण त्याची आता जी ताकद आहे, जी ऊर्जा आहे, ती झाडाला सेटिंग मध्ये आणि आता त्याच्यामध्ये मिळून गेली.
<laughs> लागणारच आहे. होय. आता ओनली आतापर्यंत आपण लिक्विडच वापरत आलोय.
100% लिक्विडचा वापर केलेला आहे.
100% वॉटर सोल्युबल, एकही ग्राम गाठलेला नाही आपण कधी, एकही ग्राम आणलंच नाही आणि वापरलंच नाही त्याला
यश बरोबर आहे का? एक ग्रॅम सुद्धा वॉटर सोल्युबल. यावर्षी पूर्ण सॉईल आणि आपलं NPK ग्रेड
NPK. आणि सॉईल पण काय भरपूर नाही, मला वाटतं एक 20-30 लिटर संपले आता, 30 लिटर मध्ये आता हे मला 2.5 महिने झाले.
30 लिटर पर्यंत गेले. किती दिवसामध्ये? आणि NPKचे किती बॅरल गेले?
NPKचे एक 10-12 बॅरेल गेले, तेवढे गेले.
बरं, मला एकंदरीत सांगा आता मागचा अनुभव आणि या वर्षाचा अनुभव, म्हणजे जे तुम्ही वॉटर सोल्युबल वापरत होता आणि आपला आता बायो वापरता, याच्यामध्ये काय फरक आहे
नाही, भरपूर फरक आहे त्याच्यात. रिझल्ट एक नंबर आहे.
रिझल्टच्या बाबतीत?
सांगतोय की आता खालून घालायचा नाही विचार करतो <laughs> त्याचा रिझल्ट.
<laughs> म्हणजे एवढ्या समाधानी.
हो,
आणि साधारण आता ही जी कंडिशन आहे, आता पानाची ग्रोथ बघितली किंवा हे जे बघितलं तर एकदम सुंदर पान आहे बघा.
नाही, आम्हाला जो वर्षाला जो फरक येत होता का नाही, ह्या वर्षी आपण लिक्विड वापरल्यापासून एक फरक जाणवला नाही की ज्या झाडाला भरपूर सेटिंग झालंय त्या झाडाला फळं काळी पडून जात होते.
जी हां हो हां
पण ह्या वर्षी जसं लिक्विड वापरतोय तसं त्याला त्याचं ते पोषण पुरेपूर भेटल्यामुळे काळ्या पडण्याचा काय परिणाम झालेला नाही.
हो, म्हणजे जो रोग येतो, काळा पडतो, आपण त्याला डांबऱ्या टाईप रोग म्हणतो.
हा, काळं पडत होतं फळ ह्या साईजचं होणं असं.
हो, आणि ते गळून जातं, खराब होतं फळ.
हा, खराब होत.
तसं एकही फळ आतापर्यंत,
एकही फळ या फळात अजून गावलेलं नाही, एकही नाही.
म्हणजे तो एक तुम्हाला प्लस पॉईंट मिळालेला आहे.
हो, लोड असणाऱ्या झाडावर पण नाही, कायच नाही.
हां बर, आता साधारणतः तुम्ही जे म्हणताय तर याचं प्रमाण किती राहायचं जे काळे होऊन जायचं त्याचं प्रमाण
अहो, तेच 10% वर आहे आज फळ.
आता या वर्षी काय वाटतंय?
या वर्षी अजून 1%ही नाही, कुठं बघितलंच नाही आम्ही.
1% नाही. त्याच्यात एवढा पाऊस चालू आहे सारखा.
होय, सारखा पाऊस चालू आहे.
हां, पाऊस चालू आहे, उन्हाळाही पण भरपूर मोठा होता. उन्हाळ्यामध्ये सेटिंग होणारी तुमच्या बरोबरच्या किती बागा असतील?
एकही बाग नाही, एकही नाही.
एकही बाग नाही.
एक महिना अगोदरची तर पेडमध्येच बाग आहे, अजून सेटिंग नाही.
नाही ते म्हणजे तुमची त्यांची बरोबरची होती का करायला?
एक महिना अगोदरची छाटणी आपल्या एक महिन्याला पण जास्तच आहे त्यांचं.
तुमच्या अगोदरची छाटणी तरी त्यांची सेटिंग नाही आहे, आणि तुमची एक महिना लेट असून सुद्धा बऱ्यापैकी सेटिंग आणि नवीन कळी पण निघते.
नाही नाही, सेटिंग झालंय.
विशेष म्हणजे ड्रॉपिंग मध्ये काय अनुभव?
आणि सेटिंगच्या सेटिंग त्या अशा पिरियडमध्ये उन्हाळा, उष्णतेची लाट प्लस अचानक पाऊस, ते पण भयानक पाऊस, त्यात आपली कळी पण टिकून आहे, माल पण टिकून आहे आणि साईज पण चालू आहे.
हां हां बरोबर, साईज पण ओव्हर राहिली. एक कशाची करा मग ते लिक्विड SBT, त्याबरोबर तुम्ही सॉईल देताय, ॲडव्हान्स फ्लॉवर पण दिलेले आपण.
महत्वाचं लिक्विडचे SBT लिक्विडची करा. हो, दिले दिले.
आपलं एकदा मला वाटतं ॲडव्हान्स फ्लॉवरचं त्याचा काय रिझल्ट वाटतो?
एक स्प्रे दिलाय मी. त्याचा एक नंबर, त्याच्यामुळे तर सेटिंग झालंय. आणि त्याने एकदा सुरुवात केल्यामुळे परत दिलं पण नाही मी, आणि ती थांबलं पण नाही.
बरोबर आहे की नाही? हां सर
आणि विशेष म्हणजे आतापर्यंत जे आम्ही देत होतो का नाही ते हप्त्याला देतो.
हो,
ही मी आता एक आड एक हप्ता म्हणजे 15 दिवसांनी दिले.
15 दिवसांमध्ये एकदा दिले,
एकरी 5 लिटरच दिले, काय वर जास्त दिलं नाही काय नाही, एवढंच दिलंय त्याला.
जास्त पण नाही. बरोबर. आता जे ॲडव्हान्स फ्लॉवर जे आपण कळीसाठी जे स्पेशल काढलेलं आहे फुल कळीसाठी, तर कोणत्याही बागा असू द्या किंवा भाजीपाला असू द्या, त्याचं मेन काम आहे तुमची जी कळी आहे त्याचा स्ट्रोक लांबवणे आणि जे आपण म्हणतो पुल्लिंग आणि स्त्रीलिंग दोन, म्हणजे नर आणि मादी, हे जे कळ्या असतात ना त्याच्यात मादीत रूपांतर करण्याचं काम ते ॲडव्हान्स फ्लॉवर जास्त करतो आणि त्या सेटिंग दिसते.
हा, नाही त्याने केलंयच काम ना, त्याशिवाय सेटिंग झालेलं, त्यामुळे झालंय. आणि स्ट्रोक माणसाला तर आता इथंच बघा, ही आता किती दिवसाची कळी झाली बघा
हां बघा हे इकडे
इकडं.
हे जात ही एकदम शेंड्याची कळी आहे आणि कसला स्ट्रोक पाहिजे आहे त्याला.
हे बघ, शेंड्याची कळी, बरोबर. केवढा स्ट्रोक आहे बघा, साधारण एक पेराच्या पुढलं, दीड पेराच्या पुढलं, आणि पुरी व्हायची आहे अजून, बरोबर नाही?
होय, नाही ते अजून पुरी होयाच्या कळी. होय, अशा बऱ्याच कळ्या आहेत अशा स्ट्रोकच्या.
म्हणजे जर आत्ता साधारणतः माझ्या मते हे बघा, इथं बघा, आता हे पूर्ण झाड आता कळीला हे केलेलं आहे, बरोबर नाही?
हो आहेत. होय होय.
आणि शेंड्याला आहे. विशेष म्हणजे ड्रॉपिंगच्या बाबतीत काय वाटतंय?
नाही, ड्रॉपिंग नाही एवढं.
आणि वर बघा, शेंड्याला जवळजवळ माझ्या मते 70-80-100 ग्रॅमचा माल आजच दिसतोय, बरोबर नाही?
होय होय होय. नाही, त्या प्लॉटमध्ये पाक 150 वर आहेत आता.
तिकडे आहे का आता?
तिकडे इकडे ह्या प्लॉटमध्ये
बरं, आता इथं किती प्लॉट आहे एकंदरीत?
इथं आता 3 एकर आहे की.
बरं, ये बरं इकडे ये बघा ना तुम्ही, हे बघा त्याचा फळाची हे बघा.
होय,
आता हा प्लॉट जो आहे याच्यामध्ये साईज बघा, आणि हे बघा तुम्ही पहिलं डोळे एकसारखे डोळे आणि मोठे डोळे, पूर्ण पिरियड व्हायला कमीत कमी माझ्या मते 2 महिने जाणार आहे अजून, बरोबर नाही?
डोळे एकसारखे आणि मोठे डोळे आहे, त्यामुळे ती साईज होणार आहे. 2 महिने बाकी आहेत, अजून 2 महिने जाणार आहे.
झाडाची ग्रोथ आणि हे जर बघितलं तर एकदम
साधारण शेतकरी काय म्हणते, ही जर काडीची ग्रोथ असेल अशी तर याला कळी येत नाही म्हणते, पण आता एवढी ग्रोथ असून इथं कळी बघा.
हो बरोबर. ये बघ, म्हणजे ह्या काडीला सुद्धा आपली कळी निघालेली आहे.
हो हो, कळी निघालेली आहे,
लोक त्यासाठी प्रयत्न करून थकलेले आणि आपल्याला
थकलेले आहे. आणि आपण शेंडा थांबवूया हे असला काही विषय घेतलाच नाही.
म्हणजे शेंडा थांबवण्यासाठी काहीच नाही केलेलं.
काय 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 केलेलं नाही, काही सकट
म्हणजे 100% SBTचं तुम्ही लिक्विड वापरलंय, बायो NPK वापरलंय, ॲडव्हान्स पण वापरलंय, सॉईल खालून चालू आहे आणि जी शेड्यूल आहे त्या पद्धतीने आपला जर फक्त बेसल डोस आपला अजून गेलेलाच नाहीये, साईजचा टाकणार आहे.
लिक्विड वापरलं वापरलं घालून चालू. बेसल डोस आम्ही आता साईजसाठी टाकणार आहे ते, कारण का बेसल डोस काय लांबवला, सेटिंग व्हायला लागले आपले लिक्विडमुळे.
बरोबर, हो
तर अजून साईजला टाकलं मी दीर्घकाळ परत आणि टिकल हीच आशा केली आणि दुसरं काय नाही.
बरोबर आहे. आणि दरवर्षी तुम्ही जो वॉटर सोलरवर खर्च करता किंवा इतर याच्यावर खर्च करता, त्या पटीने ह्या वर्षाचा आपला SBT NPKचा खर्च कसा वाटतो?
अहो मी 4 आणे पण खर्च केला नाही तसा विचार केला.
म्हणजे दरवर्षीचा खर्चाचा एक आकडा अंदाजे सांगा लमसम.
अहो किती मी 12-13 केन आणलीत ती आतापर्यंत.
हां बरोबर,
आणि सॉइलचे एक 8 दोन्ही 16, म्हणजे ते एक 16,000 रुपये आणि ते केनांचं एक मला वाटतं एक 30,000 रुपये, 50,000 सगळं बागवलं.
50,000 रुपये. 50,000 रुपयात किती सेटिंग झाली, किती एकर बागेत सेटिंग झाली?
3 एकर बागेची आता सरासरी 25-30 फळ आहे झाडावर, मोठी साईज कळी सोडून.
30 फळं सरासरी. हां, आणि एवढ्या सेटिंगला इथून मागं काय वाटायचं?
नाही एवढ्या सेटिंगला इथून मागं भरपूर खर्च येत होता, 2-2.5 लाख रुपये खर्च करावा लागत होता.
म्हणजे 75% तुमची खर्चात बचत झाली का?
हो, ते पूर्वी आम्ही केमिकलचं प्लॅनोफिक्स, गोदरेज डबल सगळं वापरून बघायचो, पण असं सेटिंग कुठं बघितलं नाही. Step by step
Step by step. याच्यामध्ये काय होणार, तुम्हाला प्रत्येक फळाची साईज ही प्रॉपर मिळणार आहे.
प्रॉपर मिळत गेलं.
मोठं फळ निघून गेलं का लहान फळाला ताकद मिळणार.
आता झाडावरतीच बघा की तुम्ही, एक मोठं फळ असलं तर दुसरं बारीक आहे, कळी आहे असं.
हो, म्हणजे टप्प्या टप्प्यात आहे सर्व साईज मिळणार आहे तिथे.
त्यामुळे आम्हाला साईज मिळणार आहे. हे फळांची साईज जी आहे का नाही, ही साईज मला तुमच्या ते कॅलबोरमुळे सगळ्यात जास्त वाटायला लागली.
हो बरोबर आहे, कारण ते काय करतं, फळ लूज करतं आणि पेशी विभाजन पटकन होऊन जातं, म्हणजे साईज अडचण येत नाही.
हा हो हो,
आता हे जर दुसरं तुम्ही मार्केटमध्ये वापरलं असतं तर याला क्रॅक गेला असता. विशेष म्हणजे एवढा साईज झाली नसते.
क्रॅक गेला असतो, एवढी साईज झाली नसती.
आणि बघा ना, काळं कुठंच टिपका नाही एकही.
ह्यो हो का, मला वाटतं 2.5 महिन्यामध्ये ही फळ सेटिंग होऊन बरोबर एक महिना झाला. एक महिन्याची फळ आहे.
एक महिना झाला. एक महिन्याचं 100+ फळ आहे.
हो, ही लय मोठं होणार आहे. ह्याचा डेट सांगतोय स्टॉक तुमचा ह्याचा.
हो, अगदी बरोबर.
लय मोठं होणार आहे.
आणि रिझल्ट तर यायचे म्हणजे जसे NPKचे SBTचे रिझल्ट तसे NPKचे पण रिझल्ट दिसते, बरोबर का नाही?
आहेत आहेत.
ते यांचा हां,
शेतकऱ्यांना तर ते एवढा सल्ला सांगू शकतो की उगं रसायन वॉटर सोल्युबल वापरण्यापेक्षा ही SBTचं प्रोडक्ट वापरलं तर रिझल्ट सगळं एक नंबर NPK
NPK product वापरले आणि सर्वच SBT वापरा, कोणत्या प्रोडक्टमध्ये कमतरता नाहीये.
कमतरता.
तर तुम्ही
डाऊट असेल तर इथं येऊन त्याने बघावं.
प्रत्यक्ष प्लॉट बघा,
माझं नाव विनोद नामदेव जाधव आहे.
नंबर सांगा एकदा.
फोन नंबर 7620767319 आहे.
बरोबर.
कधीही यावं, बघावं, त्यांनी फोन करून विचारावं.
<laughs>
तुमच्यापेक्षा मी सल्ला आता व्यवस्थित सांगू शकतो त्यांना.
<laughs> माझ्यापेक्षा ट्रेन तुम्ही झालेले, म्हणजे एवढं समाधान आज शेतकऱ्याच्या जे चेहऱ्यावर पाहायला मिळतं आणि विश्वास पात्र, बरोबर नाही?
ट्रेन झालेला आहे. 5 वर्ष झाली म्हणल्यावर आम्ही आता ट्रेन झालोय त्याच्यात. विश्वासपात्र.
तर सरांनी त्यांचा नंबर पण दिला, खूप छान अशी माहिती पण दिली आणि इथं तुम्हाला मार्गदर्शन करतात विटातून साळुंके सर, किशोर साळुंके सर, यांचा नंबर आपण व्हॉट्सअपला असतोच, ग्रुप आहे.
साळुंके सर मार्ग करतात. असतो असतो.
तर असेच शेतकऱ्यांना अनुभव घ्यायचे असेल सरांना फोन करू शकता, आपल्या ऑफिसला फोन करू शकता, आपल्या यूट्यूब चॅनल बघू शकता, बरोबर का नाही?
हा.
तर खूप खूप धन्यवाद सर, तुमचं खूप छान अशी माहिती दिली आणि शेतकऱ्यांना अशीच इथून पुढे माहिती द्यावं हीच तुम्हाला SBT परिवाराकडून विनंती.
100% माहिती देणार, काय हरकत नाही.
<laughs> चालतंय.
धन्यवाद.